ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. विजय मराठी माणसाचा, एकजुटीचा आणि मराठी भाषेचा. उद्धव बाळासाहेब ठाकरे उपजिल्हाप्रमुख शकील सय्यद. 16 एप्रिल आणि 17 जून 2025 रोजी भाजपा सरकारने इयत्ता पहिलीपासून त्रिसूत्री भाषा सक्तीचा आदेश दिला. यामुळे महाराष्ट्रभरातील मराठी माणूस आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना, मनसे, काँग्रेस, राष्ट्रवादी व इतर पक्षही रस्त्यावर उतरून आंदोलन सुरू केलं. याचा धसका या सरकारने घेतला. काल संपूर्ण महाराष्ट्रभर उद्धव ठाकरे शिवसेनेच्या वतीनं शिवसैनिक रस्त्यावर येऊन भाजप सरकारचा निषेध केला.
या हिंदी सक्तीचे आदेश फाडून त्याची होळी केली. महाराष्ट्रभर मराठी माणसं रस्त्यावर उतरली. ही एकजूट आणि ठाकरे बंधूंच्या मोर्चाच्या नियोजनापुढे भाजप सरकारने नमतं घेतलं. मतांचा जुमला करून सरकार स्थापन करणारे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल उशिरा दोन्ही आदेश रद्द केले. अखेर सरकार मराठी माणसासमोर झुकले. ही एकजुटीची ताकद आपल्या संविधानाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हे स्वातंत्र्य दिलं आहे. या देशात लोकशाही आजही जिवंत आहे, ती अखंड राहील, कुणाच्या हुकुमशाहीसमोर झुकणारी नाही. हेच कालच्या आंदोलनातून सिद्ध झाल्याचे नगरसेवक शकील सय्यद यांनी मत व्यक्त केलं. या आनंदाच्या भरात इस्लामपुरात शिवसैनिकांनी फटाक्यांची आतिषबाजी करत घोषणा देत गांधी चौक परिसर दणाणून सोडला. यावेळी साखर वाटून आनंद द्विगुणित केला. यापुढे महाराष्ट्रावर व मराठी भाषेवर ज्या ज्यावेळी अन्याय होईल त्या त्यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा शिवसैनिक रस्त्यावर उतरेल, असं सय्यद यांनी स्पष्ट इशारा सरकारला दिलाय. यावेळी प्रमुख उपस्थितीत नगरसेवक शकील सय्यद, ज्येष्ठ शिवसैनिक अशोक चव्हाण, तात्यासाहेब बामणे, शकील जमादार, अरुण कुपाडे, विनायक थोरात, जमीर नालबंद, जुबेर खाटीक, सिकंदर शेख, ॲडव्होकेट विकास लाखे, माजी नगरसेवक आयुब हवालदार आदी शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी हारून नालबंद, इस्लामपूर.
या ठिकाणी तो जल्लोष आम्ही साजरा करून थांबणार नाही, तर महाराष्ट्रावर ज्या ज्या वेळी या सरकारकडून अन्याय होईल त्या त्यावेळी या रस्त्यावर एकजुटीनं शिवसैनिक उतरतील आणि या महाराष्ट्राचा भगवा कायम अखंड भगवा आम्ही फडकवत राहू. एवढंच आज या ठिकाणी या माध्यमातून मी आपल्या समोर सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भरपूर घेतले का तुम्ही व्यवस्थित? बोलताना आलं ना सर, तुम्ही बोलताना.
चालू केले.
जय महाराष्ट्र. आज या ठिकाणी सांगली जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं साखर वाटप करून फटाक्यांची आताशबाजी करत मोठा जल्लोष साजरा करण्यात आला. तर महाराष्ट्राच्या सरकारनं 16 एप्रिल आणि 17 जूनला 2 GR काढून या ठिकाणी महाराष्ट्रातील शैक्षणिक विभागामध्ये इयत्ता पहिलीपासूनची सक्ती करण्याचा आदेश काढला होता आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये असंतोष पसरलेला होता. या ठिकाणी शिवसैनिक रस्त्यावर उतरले, मराठी माणूस रस्त्यावर उतरला आणि उद्धव साहेबांच्या आदेशानं काल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या GRची होळी केल्याचा धसका या महाराष्ट्र शासनानं घेतला आणि या महाराष्ट्रामध्ये जे निवडणुकीमध्ये जुमला करून मुख्यमंत्री झालेले आहेत त्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी या दोन्ही GR रद्द करण्याचा आदेश दिला. त्यामुळं आज या ठिकाणी आम्ही हा जल्लोष साजरा केलेला आहे. एकजुटीमुळं, लोकशाहीमुळं या अन्यायावर वाचा फोडण्याचं काम खऱ्या अर्थानं जनतेनं केलेलं आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये जी लोकशाही नांदलेली आहे त्यांच्या कृपेनं आपण एकत्रित आल्यानंतर काय होऊ शकतं याचा त्या ठिकाणी काल आपल्या निदर्शनास आलेला आहे. म्हणून यापुढं ज्या ज्या वेळेला या सरकारकडून आपल्या महाराष्ट्रावर, मराठी माणसावर अन्याय होईल त्या त्याच वेळेला उद्धव साहेबांच्या आदेशानं शिवसैनिक रस्त्यावर येतील आणि निश्चितपणानं या सरकारला आम्ही त्या ठिकाणी रस्त्यावर आणू, एवढंच या आजच्या या निमित्तानं आपल्याला सांगतो आणि या ठिकाणी मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.